आज आपण पकडले डाकू मासे आणि हे डाकू मासे पकडण्यासाठी मित्रांनो आपण काडू आणि काडू म्हणजेच गांडूळ गांडूळ आणि गळाचा वापर केला आहे. आणि हे मासे आहेत ना भरपूर चिकट असतात, त्यासाठी आपण भुरीचा सुद्धा वापर केला आहे. आणि त्या भुरीमध्ये मिक्स करून, भुरी वापरण्याचं कारण म्हणजे भुरी लावली तर त्यांचा चिकटपणा गायब होतो. तर त्याच माशांची आज आपण इथे मस्तपैकी झणझणीत रेसिपी बनवले. व्हिडिओ व्हिडिओ छान आहे, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या नदीने
ह्या गाणीचा हे गाणीचा
आणि खेकड्यांसाठी आम्ही ह्या साईडला पण येतो. ह्या नदीला ही गाणीची ओल, हिला आम्ही गाणीची ओल बोलतो मित्रांनो.
नाही ती हा ऑर्डर का तिथनं वरना
बघून खालून आले. अर्धा तास जास्त झाला आपण चालतोय, अजून पोचायला तिथे एक तास लागेल, म्हणजे दीड तास परफेक्ट लागतो जायला. आणि जंगल बघा, या जंगलातून आपल्याला जायला लागतो डाकू मासे पकडायला. गेल्या वर्षी पण आपल्याला गेल्या वर्षी पण डाकू आपल्याला बऱ्यापैकी भेटलेले. आणि आपल्यासोबत राजादा होता गेल्या वर्षी पण, आणि आविष्कार होता ना राजादा, आविष्कार होता, तो आज नाही आलाय. आणि असा जंगल आहे ना एकदम डेंजर, मी दाखवतो बघा समोर. पाणी आहे ना नदीला कमी असला तर चांगले मासे भेटते. गेल्या वर्षी राजादाला भरपूर लागलेले डाकू मासे. चला जाऊया पटापट, भरपूर चालायचं आहे अजून.
आणि कमीच असतो रे. पहिला आपल्या गावाकडे जातो
आणि आपल्या साईडला आहे ना, आपल्या नदीला हे डाकू मासे नाही भेटत, पहिले मिळायचे पण कसं माहिती आहे काही भरपूर कारणं आहेत त्याला, त्याच्यामुळं ते डाकू मासे आपल्या नदीचे कमी झाले.
जंगलात.
आणि जंगला साईडला ही नदी आहे ना, त्या साईडला त्या साईडला हे डाकू मासे मिळतात.
तुझ्या
ह्या साईडला आहे ना दुपारी पण दिवसाची पण खेकडे बाहेर असतात या साईडला. आणि अशा आहेत ना मला तीन चार नद्या पार करून आपल्याला ते डाकू मासे पकडायला जायला लागतो. सकाळी लवकर निघायला लागतो इकडे जायचं असेल तर, कारण भरपूर गावापासून लांब आहे, त्याच्यामुळं सकाळी लवकर निघालो ना तर बरा टायमिंग भेटतो मासे वगैरे पकडायला. चला जाऊया, अजून मला वाटतं अर्धा तास चालायला लागेल आपल्याला. डेंजर
नेटवर्क आलं इथं.
मोबाईल आणला असता.
आणि पहिली कशी लोक माहिती आहे ह्या साईडला फिरती असायची, त्याच्यामुळे वाटा पण एकदम क्लिअर असायच्या. आणि आता वाटा आहेत ना पूर्ण पॅक झाल्यात, त्याच्यामुळे रस्ते पण शोधायला एकदम कठीण जातो ह्या साईडला.
मी थोडी त्याला वाटलं माहिती आहे, मी तिकडे होतो दाखवतो ना, तेव्हा तू कामाला चालू ना फिरायला.
चला, आणि आज आपल्यासोबत कुत्रे पण नाहीत,
आम्हाला पण उचलून घेऊन गेला. अरे मी कुठे घेऊन गेलो, त्या आईला कुत्रच बोलतो जाणार नाही बोलतो, घेऊन बांधून बोलतो इकडं कोपी.
म्हणजे अशा जंगलात गेलो तर कुत्रे वगैरे सोबत असले का काय टेन्शन नाही वाटत. हा राजा दादा हा गेल्या वर्षी पण असाच होता ना पडलेला, पूर्ण आहे ना गवत आहे बघा मस्त वगैरे. अजून हा गवत लहान आहे, नाहीतर ह्या हाईटला होतो नंतर नंतर. मस्त वाटते ना राजा. हा आता कमी झालं, गेल्या वर्षी भरपूर होता गवत. आणि आता आपण जवळपास नदीच्या पोहोचलोय, आता आपण जवळपास नदीच्या पोहोचलोय. आणि इथे भीती आहे ती म्हणजे कांटांची, आणि ह्या साईडला कांट भरपूर असतात, कधी चढतात ना समजत नाही.
तो किडा दाखव, किडा
आता ऊन आहे त्याच्यामुळे कमी आहे, जर पाऊस चालू असताना तर भरपूर भेटले असते आपल्याला. ऊन आहे ना त्याच्यामुळे कांट कमी आहेत, नाहीतर मग भरपूर इकडे चढतात कांट.
बोल भेटली का दाखवतो.
डेंजर एकदम. गेल्या वर्षी पण चढलेले आपल्या पायावरती वगैरे. बघू आता,
मित्रांनो, आम्ही भेटली का दाखवतो तुम्हाला.
नीट पाय देत जा. फायनली मित्रांनो, आणि फायनली मित्रांनो एवढ्या लांब जिथे आपण डाकू मासे पकडायला आलोय त्या जागी आपण पोचलोय. तुम्हाला दाखवतो समोर. तुम्ही सुद्धा विचारात पडले असतील ह्या पाण्यामध्ये कसे मासे भेटतील, तर बघा तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला डाकू मासे पकडायचे. बाबा ह्यातल्या असल्या जागेतून ते डाकू मासे असतात. ही जी जागा आहे ना अशा जागेतून डाकू मासे असतात. तर ते कसे माहिती आहे, आता दगडी खाली लपलेले असतात, त्याच्यामुळे दिसत नाही. आपण गल टाकू ना तर पटकन ते अटॅक करतात. हे बघा अशा जागी असतात. इकडे झाड पडलाय मोठा आरामात. साईडचे दगड आहेत ना भरपूर असे शावाल पकडते, जांभा दगड आहेत, पाय वगैरे एकदम स्लिप होतात, एकदम सांभाळून जायला लागतो. झाड पडला मध्येच. फायनली पोचलोय आपण. आणि आता आहे ना गल बांधायची सुरुवात करतोय. बघा राजाला इकडे गल बांधतोय आणि चालत मला वाटतं दीड तास झाला आणि हाला आहे ना डायरेक्ट हातरुणात उचलून आणले. जेवतोय तो, जाम भूक लागले, सकाळी काही नाश्ता वगैरे पण नाही करून आलाय.
मी पण करू द्या.
आणि आम्ही एक एक वडापाव खाल्लाय तोपर्यंत.
हा
चला पटकन बांधून घेऊया पटापट.
गोल आहे.
ह्या साईडचे आपल्याला गल वापरायचे आहेत आणि ह्याच गलाला आपल्याला डाकू मासे भेटणार आहेत. तर पटकन राजाला बांधून घेतोय. राजाला चाललाय गांडूल घेऊन पुढं. जे अजून आहे ना इकडे बघा, अजून हिला गल नाही तयार झाला, तो खाचाच मारतोय अजून.
आणि मित्रांनो ह्या साईजचे डाकू मासे असतात आणि ह्याच्यापेक्षा जरा मोठे साईज पण असतात. वरती काय अडकलाय का कुठं मासा असतो हा. आणि आमच्या इकडे यांना डाकू मासा बोलतो. तर हेच पकडायला आपण एवढ्या लांब आलोय आज. राजातानी आहे ना दोन पकडला, एक मग अशी लहान साईज आहे आणि जरा मस्त साईज भेटली. आणि ही कचरा आहे ना, ही कचरा, ही समोर कचरा दिसते ना खाली, त्या कचऱ्यांमध्ये लपलेले असतात आतमध्ये किंवा ह्या दगडांच्या फटीमधून.
काटा नाही याला.
नाही, काटा नसतो त्याला.
काठ्या ना दाखव साईल,
हो.
मस्त मोठ्या साईजचा भेटला साईज.
अरे काय मी असंच उचललं डायरेक्ट हलवत होतो.
पकडल्यावर ती रशी लगेच हलते ना, ती हलते बघ, हलते बघ. एक पकडले ना वाटतं. अरे आला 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 आला, अरे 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 ह्याच्यात अडकला. सुटत आलाय. राजाची ही टेक्निक आहे, म्हणजे पिशवीमध्ये टाकून आहे ना ते चिकचिकीत असतात भरपूर ना राजा, त्याच्यामुळे पकडायला हातात भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पिशवीत टाकून गल काढतोय, म्हणजे एकदम सोप्पा पडतो काढायला.
हम्म.
भरपूर आतमध्ये गेलाय काय
हा.
निघाला. तर आपल्याला काहीतरी आत्ता आहे ना चार पाच भेटले लगेच. अरे ह्याला काय लागली बघा, काय आहे हे? अं, राजादा काय आहे?
हे आहे रात रात रात.
इकडे याला रात बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. ते आपल्याला गालाला भेटली, म्हणजे बघा कशी चालते. दाखवतो. आला राजादाने तिकडे बघा, पकडला ना लगेच.
तेवढाच
तेवढाच मोठा आहे, भरपूर फसला वाटतं झाली,
बारीक असतो.
बारीक साईजचा आहे. आला
बेडूक आला भाऊ.
वरती गेला बघ,
अबं
वा आला आता पडला.
किती?
हो हम्म हो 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 खतरनाक मोठा भेटला.
घेऊ. तुमचं पलताना बघितलं नंतर.
घर त्या साईडून टाकलेस तू,
हो ना, तिकडूनच पडला तिकडे.
असं ते थोडासा नाव झटका दे तू त्या तोंडा खायच बारीक बारीक.
आता
आला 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 आला, गेला गेला गेला.
खाज लागते नसते. कधी माझ्या सोबत गेलो आणि दारू पिला तू आहे ना, मला माहिती नाही तू आहेस तो.
इकडे आपण खेकडी मोडूया. खेकडी पण आपल्याला एक भेटले, खेकडी मोडून घेऊ.
काय केला?
हा बघा, आणि मस्त साईज भेटलेली आपल्याला. दोन्ही पण राजादानीच पकडलेत.
अरे अरे
मोठ्या पाण्यात नाही येत आता.
ये माझं पण उचल तो तिथे वरती आहे बघ काठी.
अरे माझा पण उचल.
हो, आला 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 आलेला.
आलेला?
आला आनंद.
अरे आला आला आला, जयला भेटला.
हे गांड
बारीक एक
पोलीस मलाच माहिती नाही. सातारा बोलला असेल तेव्हा उठला असेल, नाही तर उठायला आहे ना दोन तास लागतात ना बघ. यायला
अडकलाय वाटतं रे, काढू.
अडकलाय बघ.
हो, गल हल्ल हे ब- ब- हे झालं ना.
हम्म.
उचल उचल जोरात झटकन उचल.
फक्त खुटत तरी असेल.
आला
अरे आला, मोठा गेला, मोठा गेला.
अरे अरे.
अरे जायचंय.
बैल पकड. काय करतो?
आणि हे मासे आहे ना भरपूर चिवट असतात, म्हणजे चिकट असतात, त्याच्यामुळे पकडायला पण. हे मासे आहेत ना पहिले भुरीमध्ये मिक्स करायला लागतात, म्हणजे त्यांचा चिकटपणा जातो ना.
यासाठी आणलेस का फिरून? गांडूल घेतोस काय सोबत? बघ
मस्त मिक्स झाले ते.
बघ, घेऊन ये बरं.
हे तर जायला
घेऊन ये.
तो आला, तो बा आला, पकडला. तो बघ, तो बघ, तो बघ.
पकडले
वरच्या साईडला खेच थोडासा.
जोरात लगेच उचल, काठीला हात लावल्या काय.
हा हा हा.
तिकडे लागला एक मला वाटतं जयला.
हे पकड, तू पकड आणि डायरेक्ट बाहेर फेक.
उचल दारू उचल.
अरे डायरेक्ट बाहेर आपण उडवतो असं उडव.
आला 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 चल आला आहे ना तू?
नाही बस सुटायचं ते.
जय, तुझा परत लागलाय.
नाही सुटणार, वर कर.
हा या.
मस्त साईज आहे, खाली कर जरा.
काय बोलतो?
मस्त साईज आहे.
परत लागलाय का?
आता बरे भेटले, आता पटापट लागले आपल्याला.
जय शिंदे. फोटो आहेत, फोटो. झालं ना सगळं.
घेऊ मसाला
उचल.
पण टाकून झालाय, तर फक्त आता पाच मिनिटात सीझन. इथे ठेवू तरी. फायनली झालाय रस्सा.
फायनली झालाय, खाऊन घ्या रे.
चला पटकन खाऊन घेऊया.
काय एक एक ठेवायचे.
अरे सोबत
तुझे फ्लॉवरची भाजी का कोणी काय हल्ल्या बस.
या मित्रांनो फायनली जेवायला, आणि याच्यासोबत आपण आणली चपाती, आणि भरपूर भूक लागली.
त्याच्यावर हे ठेव.
मस्त झणझणीत.
मी चमके बघ.
वाघ हो. लय भारी लागतात ना.
जेवत नाही जास्त.
हम्म?
हा, जेवत नाही जास्त, वाशांना जास्त होतो.
ते कसली भाजी आहे?
कोणत्या ऍप मधनं करतोस एडिटिंग?
राजादाने आहे ना आंगडा खायची सुरुवात केला. खेकडी भेटलेली आपल्याला एक, ती पण मोडली त्याच्यामध्ये. आणि इकडे जय फ्लावरची भाजी खातोय. आणि आपले ते मासे मस्तपैकी झालेत. जयने तिकडं पकडला. जय दाखव. हम्म, जयला भेटला तिकडं परत. अरे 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 अरे, मस्त साईज भेटली रे. हे बघा, एक नंबर साईज भेटली. का आला
हा, परत नको ना.
आला दाखव. हम्म, मस्त साईज भेटली. डाकू मासा भरपूर फिट बसतात. ओके, तर फायनली मित्रांनो आपल्याला आत्ता लगेच आहे ना डाकू मासे काहीतरी दहा बारा काहीतरी आता भेटले. तर फायनली चाललो घरी आणि भरपूर टाइम झाला, कमीत कमी साडेचार वाजून पण गेले आणि आपल्याला इथून जायला काहीतरी दीड तास लागतो, त्याच्यामुळे पटकन निघायला झाला. आणि आता आता कर खास आहे ना सुरुवात झाली डाकू मासे भेटायची आणि बऱ्यापैकी भेटले तरी पण, आणि तिथे मस्तपैकी बनवले पण. तर फायनली चला चाललो आता घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.